जिंतूर तालुक्यातील पंचायत समिती गणांचे आरक्षण अखेर जाहीर झालंय. होय, तहसील कार्यालय जिंतूर येथे आज तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता हा निर्णय अधिकृतपणे जाहीर करण्यात आला असून आता पंचायत समिती निवडणुकीचा ताप आणखीन चढलाय. जिंतूर तालुक्यातील एकूण वीस पंचायत समिती गणांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलंय. यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि सर्वसाधारण प्रवर्ग या सर्वांचा समावेश आहे. या आरक्षणामुळे अनेक इच्छुकांचे राजकीय गणित बदलले आहे. अनेक गण महिलांसाठी राखीव झाल्याने महिला उमेदवारांना मोठी संधी मिळणार आहे. तर काही नेत्यांचे गण अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आरक्षित झाल्याने त्यांना पर्यायी क्षेत्र शोधावे लागणार आहे. आरक्षणावरील आक्षेप आणि सूचना सतरा ऑक्टोबरपर्यंत सादर करता येतील. यानंतर अंतिम आरक्षण यादी प्रकाशित होणार आहे. तर आता जिंतूर तालुक्यात पंचायत समिती निवडणुकीची शर्यत रंगणार आहे. कोण उमेदवार मैदानात उतरणार, कोणाच्या गळ्यात निवडणुकीचं तिकीट पडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.